तर आज आपण पाहणार आहोत आमच्या घराचा ब्लॉग. तर नमस्कार, मी आहे वैष्णवी. तर खूप दिवसापासून मी म्हणत होते की तुम्हाला आमच्या घराचं जे plaster करायचं चालू होतं ते plaster झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच दाखवेलच, पण काही वेळच मिळाला नाही. मग काय, आता गाईंच्या धारा झाल्या नुकत्याच, म्हटलं चला आता घराचा ब्लॉग काढून टाकूया. बऱ्याच दिवसांपासून मी तुम्हाला बोलली होती टाकेल. तर हे पहा, हे इकडच्या बाजूला रस्ता आहे आणि हे जे बांधकाम आहे हे आमची पहिली इथं किचन आहे आमचं. इथून नंतर इथनं हां पॅक करून घ्यायचे आणि इथून जिना आहे, पलीकड रूम आहे. सो चला मग. तर कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी पण. इथं आवाज घुमतोय थोडासा. सो तर या पायऱ्या, ही जिन्याच्या तिथली ही ही जिन्यामधली विंडो सीट आहे. संध्याकाळचा व्ह्यू ना खूप भारी दिसतो, तुम्ही पाहू शकता. कुठे गेली सूर्याबाई? सूर्याबाई. आणि इकडं जिना चढून आल्यानंतर छान असा शेतातला व्ह्यू. रस्ता आहे तिकडून मी तुम्हाला आताच दाखवलं होतं. आणि ही हा रोड आहे ना, तो सरळ खाली रामवाडीला जातो, इथून वरती जातो तिकडे एक शेटपळला जातो सरळ, आणि इकडं जातो का गावाकडं, आमच्या गावाकडं जातो. गायींच्या आताच धारा झाल्या, तुम्ही पाहू शकता कॅन पण तिथंच आहे. आणि धारा झाल्यानंतर आम्ही गायींना पेन ठेवली आणि मम्मीला म्हटलं की चल आपण थोडीशी वरती पाहणी करायला जाऊया. plaster झाल्यापासून मी आणि मम्मी आम्ही आलोच नव्हतं. सो तर फायनली मग मी मम्मीला घेऊन आले आमच्या स्लॅबवरती. चल मम्मा. तर इकडून हे ही जी हा जो जिना आहे का, इथून आल्यानंतर त्याच लगेच इथं एक रूम काढलेली आहे आम्ही. सुरुवातीला ही रूम काढायची नव्हती, पण नंतर ठरलं आमचं की रूम काढूयात वरती म्हणून. अजून फरशी टाकायची, फरशीसाठी ही कच ही आणून टाकलेली आहे. इकडच्या बाजूला कच आहे. पाणी मारायचं होत आलं ना मग फरशी टाकणार आहोत. त्याचबरोबर या रूममधून बाहेर आल्यानंतर इकडं एवढी जागा आम्ही
घसरल बरं का, हळूच जा ताय.
हां
ए पुरे थांब, शेवाळ झाली.
एवढी जागा आम्ही राखलेली आहे. आता इथं शेवाळ झालेलं आहे, कोबा केलता ना, मग त्याच्यामुळे पाणी याच्यावर ठेवलंय, मग पाण्यामुळे शेवाळ तयार झाले. वरती ऊन असतो, इथं उन्हाळा काम वगैरे बायकांना करावं लागतं ना, <laughs> है ना.
जास्त मी चालत नाही, तर शेवाळाई घसरली तर काही खरं नाही. <clears throat> आणि ही पहा, ही रूमची इकडची बाजू. वरती जायला इथं मम्मा शिडी बसवायची ना, शिडी शिडी काय असतं, शिडी असतं का शिडी, तर इथं काय असेल ती बसवायचं आहे. ही लाकडी आम्ही तात्पुरती ठेवली. आणि तिकडं माझ्या मावशीचं घर आहे. त्याचबरोबर भाऊ
काही
तिकडे लाल पर्यानी वैरण आणायला गेलेत. आ
हळूच ये.
काय?
गैनू पाठी डोक्यावर घेतली तू, हळूच ये.
आणि इथे आमच्या गाईनं पेंट खाऊन झाल्यानंतर बघा डोक्यावर पाटी घेतली या. काय आमच्या गाई पण ना खूप करामती आहेत, जस्ट लाईक माझ्यासारख्या.
इकडे ये ना.
कोण आहे गाई?
कला.
कली आहे. ए कली, काय चाललंय? टोपी घातल्या पडली. अयो तनुबाळ ओरडतोय. तिला माहिती नाही आम्ही इकडं आलोय, तिला माहित नाही आम्ही स्लॅबवर आलोय म्हणून. चला मग, ही रामवाडीच्या रोडला लावलेल्या लाईट्स आहेत. अंधार पडल्यानंतर ना छान दिसतात लाईट्स.
आंबे.
तर ही आमच्या झाडांची पण ओळख करून देते. फर्स्ट ते आहे, सॉरी हां, इथून रस्त्यातून एंट्री केल्यानंतर हे आहेत दोन आंब्याची झाडे आहेत. त्याचबरोबर हे आहे तुताचं झाड आणि तुताच्या झाडाच्या बाजूलाच एक हे काय म्हणतात पेरूचं आहे. आणि पेरूच्या झाडाच्या तिथंच एकदम जवळ रामफळाचं आहे आणि पलीकडे पण ते रामफळाचं झाड आहे. आणि हे आमचा छान असा दिसणारा आमच्या घरावरून शेतातला व्ह्यू भारी आहे की नाही? मग कसं वाटलं आमच्या घराचं काम? त्याचबरोबर इथं हे जे आहेत का इथं वर ह्या बाजूला ना तिथं गणपती आपल्या बाप्पांचा फोटो काढलेला आहे. तो कलर केल्यानंतर छान दिसल. इथून थोडाच दिसतोय, आता माझा हात पण लांबत नाहीये. आणि त्याच्याच इकडच्या बाजूला ह्या बाजूला आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं काढलेलं आहे. तर त्याचं थोडंसं काम राहिलंय बरं का, आणि राहिले काम कारण ते छप्पा त्यांनी आणला नव्हता स्टार्टिंगला ना. मी जेव्हा आमच्या गणपती बाप्पांचा फोटो पाहिलेला का, म्हणजे इकडचा छत्रपती शिवाजी महाराजांचं ते झालं नव्हतं आणि इकडं गणपती बाप्पाचं काढलेलं ना, असलं भारी दिसत होतं ना. मी तर मम्मीला त्या दिवशी पूर्ण दिवस, मम्मी किती छान काढले ग, मम्मी किती छान वाटते ना ग. आमच्या घरातून बाहेर पाऊल टाकलं माझं पहिलं लक्ष ना तिकडं वरतीच जायचं हे फोटोकडं. आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं तर ते देखील ना खूप भारी वाटत होतं. पण त्यात पण त्याचं थोडंसं काम राहिले, ते पण आम्ही लवकरात लवकर करून घेणार आहोत. आणि फरशी टाकून झाली की मग त्याचाही अजून एक ब्लॉग टाकेल. आता कुटी चालू झाली त्याच्यामुळे थोडा आवाजमध्ये वेगळा येत असेल शक्यतो.
कारण गाईंना वैरण टाकायची ना, मग त्याच्यामुळे भाऊ कुटी करून घेत आहेत. मी शेळ्यांना पेंट ठेवून पटकीर्ण आले. तर म्हणजे खूप दिवसापासून म्हणत होते ना तुम्हाला की मी लवकरच घेऊन येणार आहे, आमच्या घराचा ब्लॉग घेऊन येणार आहे. फायनली आज टायमिंग मिळाला. चला मग. तर मग कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.